रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका कोणत्या पदावर सांगू शकता ते मोठे नाहीत कोणी आम्ही सगळेच महायुतीत महाघाडीत कोणत्याही एकत्र जेव्हा आपण लढतो तेव्हा फ्रेंडली फाईट हा अत्यंत घातक शब्द असतो तेव्हा मला माहीत नाही हे कोण काय बोलतं ते सांगलीमध्ये काही लोकांनी मुद्दा काढला फ्रेंडली फाईट मग अख्ख्या महाराष्ट्रात फ्रेंडली फाईट होऊ शकता कदाचित अख्ख्या देशात फ्रेंडली फाईट होऊ शकतात हे कोणाला परवडणार आहे का नाही मार्ग काढणं हा त्याच्यावरचा मार्ग आहे हा वाद कधी मिटण्याची शक्यता आहे कारण प्रचारासुद्धा काही दिवस नाही तीच दिवस आहे भरपूर दिवस आहे म्हणजे मोदी आणि शहाने भरपूर दिवस दिलेले आहेत कारण त्यांना प्रचाराला वेळ नाही म्हणून त्यांनी भरपूर दिवस आम्हालाही दिलेले आहेत चंद्रपूरला मोदींचा सुद्धा दौरा असू द्या ना चंद्रपूरला मोदींचा दौरा जरी असला तरी चंद्रपूरची जागा ही काँग्रेसकडे आहे आणि मागच्या वेळाला एकमेव जागा काँग्रेसने जिंकली होती आणि मला खात्री आहे यावेळी सुद्धा काँग्रेसच्याच प्रतिभाताई धानोरकर तिथे विजयी होणार आहे मोदींनी आणखीन तिथे पाच सभा घेतल्या पाहिजे तुम्ही स्पष्ट भूमिका जाहीर केली उमेदवार जाहीर केला तुम्ही असं किंवा उद्धव ठाकरे साहेब मात्र काँग्रेसच्या वरिष्ठांची काही जबाबदारी होती की त्यांनी जर ते अगोदर स्पष्ट सांगितलं असतं त्यांच्या स्थानिक नेत्यांना जे काय चर्चा सुरू आहे तर हा ठीक आहे विषय आमच्या दृष्टीनं तो वाद आणि विषय संपलेला आहे काल माझी सांगलीतल्या सुद्धा प्रमुख काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा झाली काल माझं विश्वजित कदम यांच्याशी माझं बोलणं झालं आपण कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर केला पाहिजे या मताचा मी आहे जसं आम्ही शिवसैनिकांच्या भावनांचा आदर करतो आता काही जागांवरती आमच्या मुंबईतल्या किंवा अन्य भागातल्या काँग्रेसला असं वाटतं की तिथे आम्हाला ती जागा मिळावी मुंबईतली किंवा बाहेरची आमचे कार्यकर्ते ऐकायला तयार नाहीत त्यांच्या भावना त्या तशा त्या काँग्रेसच्या भावना असतात तशा त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या भावना असू शकतात आम्ही त्या भावनांचा आदर केला पाहिजे संजय राऊत यांनी नोटणी करू नये आहे चांगली गोष्ट उद्धव ठाकरे होणार हे जे संजय राऊत बोलतात ते मुंगेरीला पण स्वप्न असं गिरीश महाजन यांनी असं बोलू जाणार ते स्वतःच एक मुंगेरीला आलाय जळगावची लोकसभा वाचवा म्हणा माझं आव्हान आहे त्यांना आधी जळगावची लोकसभा वाचवा जिथे आम्ही आमचा उमेदवार टाकला आत्ता जळगाव आतापर्यंत शिवसेना लढत नव्हती जळगाव आत्तापर्यंत शिवसेना लोकसभा कधीच लढत नव्हती या गिरीश महाजनला त्याची जागा दाखवण्यासाठी जळगाव आम्ही घेतला आहे आणि जळगाव लोकसभा आम्ही जिंकतो आहे मला खरोखर त्यांच्या या भूमिकेविषयी माझ्याकडे माहिती नाही पुराचे घरवापी भाजपमध्ये जातात काय मग काय खडसे साहेबांवरती जे आरोप भाजपने केले होते किंवा भाजपने जे किंवा भाजपने जे आरोप खडस्यांवर केले होते त्या आरोपांचं आता कोणत्या वॉशिंग ही वेगळी वॉशिंग मशीन आली आहे का पक्षांतर्गत लोकांनी एकमेकांवरती हो गेलेले आरोप धुवून काढण्यासाठी बाहेरचे आहे काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेकडून आलेल्या लोकांचे आरोप धुवून काढायचे पण खडसे तर तुमचेच होते ना त्यांनी फडणवीस यांच्यावरती केलेले आरोप किती गंभीर होते लोकांना हळूहळू परत ते त्याचं स्मरण होईल दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये काँग्रेस नेत्यामध्ये जे नाराज वाटतंय उद्या कळेल ना तुम्हाला कळेल काँग्रेस हे प्रचारामध्ये सहभागी होते स्वतः विश्वजित कदम स्वतः विशाल पाटील इकडले काँग्रेसचे सगळे नेते पृथ्वीराज पाटील असतील विक्रम सावंत असतील हे सगळे इकडले जे प्रमुख काँग्रेसचे पुढारी आहेत जुने काँग्रेसवाले आहेत काँग्रेसचे कार्यकर्ते असतील स्वतः जयंतराव पाटील हे त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगतील शिवसेना एकत्र काम करू आम्ही आणि इथे भारतीय जनता पक्षाच्या त्या विकृतीचा हुकुमशाही प्रवृत्तीचा आम्ही ठीक हो। आहे रात्री जयंत पाटील साहेबांना पण भेटला तुम्ही माझ्या मागावरच होतात ना सगळ्या संदर्भात काय सीमावासी काल आपल्याला भेटले नेमकं माझं असं म्हणणं आहे निवडणूक आपण तिथे लढायला हवी तिकडले मराठी माणसाचं संघटन आहे ते इकडे तिकडे सरकता कामा नाही कुठे भारतीय जनता पक्ष कायम मराठी माणसाच्या एकीकरण समितीत फूट पाडण्याची योजना आखत असते कारस्थान करत असतं अशा वेळेला प्रत्येक निवडणूक आपण मराठी माणूस म्हणून लढायला हवं हे माझं म्हणणं आहे आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही निवडणूक लढा आम्ही प्रचाराला येऊ चंद्रनाथ पाटील यांना मुंबईला घेऊन तुम्ही आज हेलिकॉप्टरनं मिटिंगला जाणार असं समजते काय आहे महाराष्ट्रातल्या काही प्रमुख उमेदवारांची किंवा आज मुंबईमध्ये सांगली कोल्हापूर वासी जे मुंबईतले आहेत त्यांचे बैठक कार्यकर्ते त्यांना भविष्यामध्ये कोल्हापूर सांगली हात तेलंगणे इथे प्रचाराला उतरायचं आहे आणि त्यादृष्टीनं आजची आमचा मेळावा आहे बारामतीमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा सुरू आहे अजित अजित पवार गटामध्ये प्रचार प्रमुखच अजित पवार गटामध्ये गेलेले आहेत राज्यामध्ये सुद्धा हेच चाललेलं आहे नुसतं ओढाओडी खेचा खेची सुरू आहे कसं वाटतं याकडे कसं बघताय साहेब आपण कारण आता हे बोलणं गरजेचं आहे कारण आता काल बघून बोलपांचा विषय होता असे वेगवेगळे नेते जर चालले वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ द्या ना म्हणजे हे काय आम्हाला काहीच आम्हाला काहीच अडचण नाही गेल्याबद्दल